शाळा सुरू झाली आहे आणि पुस्तकांच्या किमती आकाशाला भिडल्या आहेत. अशातच तुम्हाला शालेय पुस्तक अर्धे आणि पाऊण किमतीत मिळणार आहे, तेही दादरमधील देवबाई लेन येथील गॅलेक्सी बुक स्टोर या दुकानात. पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंतच्या सर्व पुस्तकांसोबतच इथे MBBS, medical, engineering, law आणि दुर्मिळ पुस्तकं देखील स्वस्तात उपलब्ध आहेत. सोबतच हे सुंदरमच्या वह्यांवर 20% डिस्काउंट देखील देत आहेत. तर चला बघूयात.
नमस्कार, माझं नाव सचिन कांबळे. माझ्या दुकानाचं नाव आहे गॅलेक्सी बुक शॉप, दादर रानडे रोड इथे आहे. दुकानात मी 25 वर्ष झालं इथे आहे मी. आमच्याकडे शाळा, college, technical, medical, management, history, geography, fiction, non fiction, कथा, कादंबरी, आध्यात्मिक, धार्मिक पुस्तकं मिळतात. तसेच ही सगळी शाळेची पुस्तकं सेकंड हँडमध्ये आहेत, जुन्यामध्ये. ही तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळतील. आम्ही पाऊण किमतीला विकतो आणि 40 टक्केला परत रिटर्न घेतो. ही पुस्तकं चांगल्या कंडिशनमध्ये आहेत, तुम्हाला वर्षभर वापरायला मिळतात व्यवस्थितरित्या. ही ह्याच्यामध्ये तुम्हाला इंटिग्रेटेड पुस्तकं पण आहे, सेपरेट पुस्तकं आहे, डायजेस्ट आहे, पेपर सोल्युशन्स आहे, रिलायबल आहे, मास्टर की आहे. सगळी सेकंड हँडमध्ये आहेत. ही सर्व पुस्तकं तिथे लावलेली आहेत सिस्टमॅटिक. पहिली ते ग्रॅज्युएशनपर्यंत पुस्तकं आहे, पुढे मेडिकलची वगैरे सगळी पुस्तकं. ही सगळी शाळेची पुस्तकं. हा सेक्शन शाळा कॉलेजच्या पुस्तकांचा सेक्शन आहे हा. आता 11वीची पुस्तकं आहे. आता 11वीचा कॉलेज चालू होईल थोड्या दिवसामध्ये, तर 11वीचा पूर्ण स्टॉक भरलेला आहे आम्ही.
ही नवीन आहेत की?
ही सेकंड हँडमध्ये पुस्तकं आहेत ही सगळी.
मग कशी प्राइस मध्ये मिळणार?
प्राईस ही कमी किमतीमध्ये मिळणार तुम्हाला, पाऊण किमतीमध्ये मिळणार. प्लस आम्ही नोटबुक पण ठेवतो. वह्यांवर तुम्हाला 20% डिस्काउंट आहे. सुंदरमच्या वह्या ब्रँडेड आहे ते आमच्याकडे. MPSCची आहे तिथे पुस्तकं, चांगली चांगली पुस्तकं लावलेली आहेत. प्लस तुम्हाला सगळ्या प्रकारचे 10वीचे, 12वीचे सोल्युशन्स मिळतील. 21 आहे, पेपर सोल्युशन्स आहे. लॉसाठी आमची स्पेशालिटी आहे. नवीन जुनी पुस्तकं मिळतील. आता LLBची पुस्तकं आहेत ही सगळी, लॉची पुस्तकं आहेत सगळी. ही नवीन पुस्तकं आहे, तशीच जुनी पुस्तकंही मिळतील. नवीन पुस्तकावर कन्सेशन मिळेल तुम्हाला 10 ते 15%. इथे मेडिकलची पुस्तकं सगळी जुन्यामध्ये आहेत. ही कमी किमतीमध्ये मिळतील तुम्हाला मेडिकलची पुस्तकं. नवीन घ्यायला गेली तर तुम्हाला फार महाग मिळतील पुस्तकं, पण आमच्याकडे सगळी 200, 400, 500, 800 ह्या रेंजमध्ये पुस्तकं सगळी आहेत. प्लस आम्ही रिफंड पण घेतो. श्रीमान योगी ही ॲडिशन आहे, भर जुनी आहे, आता कुठे मिळणार पण नाही. ही सेकंड हँडमध्ये आहे. ही जुनी प्रत आहे, एकदम दुर्मिळ आहे, हार्डबाउंडमध्ये आहे आणि व्यवस्थित कंडिशनमध्ये आहे. सगळी कथा कादंबऱ्या पुस्तकं आहे, सगळी जुन्यामध्ये आहे, कमी किमतीमध्ये आहेत आमच्याकडे, अर्ध्या किमतीमध्ये मिळतात आणि दर्जेदार रायटरची पुस्तकं आहेत. जसं इथे गांधी हत्या आणि मी आहे, विजय देवधरांचं हे गँगस्टर, हे पण चांगलं जुनं पुस्तक आहे. तर इथे आध्यात्मिक पुस्तकं आहेत सगळी जुनी जुनी, जी आता पब्लिश केलेली नाही आहेत, दुर्मिळ पुस्तकं आहेत जी आता छापली गेलेली नाही. हा पण पूर्ण खंड आहे श्रीमद भागवतचा. ते महाभारताचे पण खंड मिळतील.
हे पण जुनी आहेत ही?
हो, जुन्यात जुन्यात जुन्यात. आणि ह्याच्यामध्ये आता हे तर अप्रतिम पुस्तक आहे. जो रिसर्च करत असेल आयुर्वेदिकचा, त्यांच्यासाठी तर हे एकदम अप्रतिम पुस्तक आहे. हे पण अप्रतिम पुस्तक आहे. ही वरती सगळी पुस्तकं ठेवलेली आहेत, ते सगळे आत्मचरित्र आहेत. त्यातले किती पुस्तकं नंतर पब्लिशरने पब्लिश पण केलेले नाहीत. एवढे चांगले आणि दुर्मिळ पुस्तकं आहेत ह्याच्यामध्ये. ही पुस्तकं JEE, NEET, MHCET, ही सगळी पुस्तकं आहेत आणि ही जुन्यामध्येच पुस्तकं आहे. ही सगळी कमी किमतीमध्ये मिळतील. 50%, 60%, 70% ह्या हिशोबाने आम्ही देऊन टाकतो. प्लस ही रिटर्न पण घेतो. सगळी MTGची चांगली पुस्तकं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो. तिसरी ते आठवीपर्यंत इंटिग्रेटेड पुस्तकं सगळी जुन्यामध्ये मिळतील तुम्हाला सेकंड हँडमध्ये. इंग्लिश तिथून सगळं तिसरीच आहे, हे आठवी आहे, सातवी आहे, पाचवी आहेत सगळे. ही सुद्धा शाळेचीच आहेत. नवनीतचे गाईड आहेत, मिळतील तुम्हाला. पाचवी, सहावी, सातवी, आठवीचे गाईड मिळतील सेकंड हँडमध्ये. स्कॉलरशिपची पण आहेत सेकंड हँड. तसेच पाचवी ते दहावीपर्यंत मास्टर की, टार्गेट, रिलायबल ही पण सेकंड हँडमध्ये मिळतील तुम्हाला. दहावी बारावीचे 21 अपेक्षित आहे. English medium, Marathi medium, Hindi मीडियमचे second हँडमध्ये आहे. तसंच पेपर सेट, पेपर सोल्युशन्स पण आहेत दहावी बारावीचे.
त्याची प्राइस काय असणार आहे?
हे तुम्हाला 50%मध्ये मिळतील, तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये मिळतील. दहावीचे 21 लेटेस्ट ॲडिशन आहे, 24-25चे आहेत ॲडिशन. 12वी सायन्स नवनीतचे डायजेस्ट पण आहेत, चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचे तेही तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळतील. त्याचं नाव गॅलेक्सी बुक शॉप आहे, Devubai lane, Ranade road, Dadar west, Sarvodaya super मार्केटच्या समोर. ऑनलाईन देतो आम्ही, कुरिअर पण करतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9920348423.